मित्रांनो, सध्या भारतात ऑनलाईन गेमिंगवर मोठा गाजावाजा सुरू आहे. 20 ऑगस्टला लोकसभेमध्ये एक मोठं बिल पास झालं, Promotion and Regulation of Online Gaming Bill 2025. आता सगळ्यांच्या डोक्यात एकच प्रश्न आहे, Dream11, MPL बंद होणार का आणि BGMI, Free Fire, PUBG यांसारखे गेमही बंद होतील का? चला तर मग याचा सगळा खुलासा आजच्या व्हिडिओमध्ये करूया. महत्वाचं म्हणजे सरकारने बिल का आणलं? सरकारने हे बिल आणण्यामागचे कारण म्हणजे ऑनलाईन गेमिंगच्या व्यसनामुळे लोक पैसे गमावतात, कर्जबाजारी होतात, अगदी आत्महत्येसारखे पावले उचलतात. म्हणूनच हा मोठा निर्णय घेतला. मित्रांनो, नेमकं काय बॅन होणार आहे? रिअल मनी गेम जसे की Fantasy Pool, Dream11, MPL, online poker, casino game हे सगळं आता बॅन होणार आहे, कारण यात खेळण्यासाठी पैसे डिपॉझिट करावे लागतात. तर मग BGMI, Free Fire, PUBGचं काय? तर मित्रांनो, ह्या गेममध्ये पैसे लागत नाहीत, लोक फक्त एंटरटेनमेंटसाठी खेळतात. त्यामुळे आता तरी सध्या यांच्यावर बॅन नाही. पण WHO ने जाहीर केला की गेमिंग एक लत आहे आणि मुलांच्या मानसिक आरोग्यावर परिणाम करते. त्यामुळे भविष्यात या गेम्सवरती निर्णय होऊ शकतात. मित्रांनो, हे दोन प्रकारचे गेम आहेत, स्किल बेस्ड आणि चान्स बेस्ड. स्किल बेस्ड म्हणजे जिथे तुम्ही तुमच्या कौशल्यावर गेम जिंकतात, उदाहरणार्थ फॅन्टसी क्रिकेट. चान्स बेस्ड जिथे नशिबावर अवलंबून असतात, उदाहरणार्थ लकी ड्रॉ. आता या दोन्ही प्रकारच्या गेम्सवर नियम लागू होणार आहेत. तर मित्रांनो, याचा इफेक्ट काय होणार? नजारा टेक्नॉलॉजी सारख्या मोठ्या कंपनीचे शेअर्स एका दिवसात 15% घसरले. अनेक कंपन्या बंद होतील आणि सर्वात मोठा धक्का क्रिएटर्स आणि इन्फ्लुएन्ससाठी, कारण जर कोणी प्रमोशन केलं तर 3 वर्षाचा तुरुंगवास आणि 1 कोटी रुपयाचा दंड. तर मित्रांनो, हे होतं online gaming bill 2025चं संपूर्ण अपडेट. अजून नियम डिटेलमध्ये बाहेर आले नाहीत, पण आले की मी लगेच तुम्हाला नवीन व्हिडिओद्वारे कळवणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, Dream11, MPL सारखे ॲप बंद व्हावेत का? तुमचं मत कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा.